हाय हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? मी अमृता आणि आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Welcome back to our new blog. कशा आहात तुम्ही? तुम्हाला सांगायचं विसरलंच, डीमार्टला जाऊन आज 15 ते 20 दिवस झाला आणि मी सगळं व्हिडिओ शूट करून ठेवले होते, एडिट पण केलं होतं, पण अपलोडच केला कारण की मला एवढा टाईमच नाही मिळत. आणि मला आता सांगायला लाज वाटते की मी किती दिवस झाले व्हिडिओ शूट केले आणि ते आता अपलोड करते चांगलं 15-20 दिवसानंतर. आणि डीमार्टमधून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याच्या सोमवारी सकाळी ना म्हटलं खूप दिवस झालं गॅलरी पण धुतली नाही मी. मी ना तसं 15 दिवसाला गॅलरी स्वच्छ करून धुते. आणि हे बघा, हे स्लायडिंगचे खिडक्या वगैरे असतात ना, त्याच्यामध्ये ना खूप मळ वगैरे काही पण जातं, म्हणून त्याच्यासाठी ना मी स्वच्छ करत असते. आता आपलं स्वतःचं घर झालं ना, मी प्रत्येकच गोष्टी स्वच्छ करते. जेव्हा मी भाड्याच्या रूममध्ये राहत होते ना, तेव्हा या गोष्टीकडे मी लक्ष वगैरे देत नव्हते, बाकीचं सगळं वरचं वरचं साफसफाई करत होते. पण आता ना स्वतःचं घर झाल्यापासून ना प्रत्येक गोष्टीमध्ये बारकाईनं लक्ष देऊन सगळं स्वच्छता करत असते. मी ना हे 15 दिवसाला ना हॉलचं, किचनचं, बेडरूमचं हे सगळं असं स्वच्छ करत असते. ह्याच्यामध्ये घाण वगैरे अडकलेली असते आणि ती एकदम एकदा स्वच्छ नाही केली ना, त्याच्यामध्ये मळ बसून बसून ते खूपच घाण होतं. त्याच्यामुळं ना प्रत्येकच वेळेस मी असं स्वच्छ करून घेते, म्हणजे पण आपल्याला जास्त वेळेस काय होणार नाही. मग नंतर मी सगळी गॅलरी स्वच्छ करून घेतली आणि इथं सगळं घरामध्ये पाणी आलेलं होतं, मग ते वायपरनं सगळं स्वच्छ करून घेतलं. प्रत्येकच वेळेस असं येतं की घरामध्ये पाणी येतं, मग मी ते वायपरनं स्वच्छ करून घेते. आणि इथं आमची गोगी सारखी मध्ये मध्ये करत होती. इथं आमच्या मॅडम मला काही स्वच्छ करून देत नव्हते. मी जेव्हा फ्लोअर वगैरे घासत होती ना, तेव्हाच गोगी मला नळी लावून पाण्यानं भिजवत होती. मला तिथं मी तिला एक धपका लावला आणि सर बाजूला म्हटलं, कारण प्रत्येकच वेळेस तशी करते तिनं, सारखी मध्ये मध्ये करते. आणि इथं कसं शहरामध्ये लिमिटमध्ये पाणी वापरायचं असतं, इथं काय आपलं गाव आहे का गावाकडं पाणी सोडलं आणि काम करायला लागले, तसं नसतं. इथं बघा तुम्ही, तिनं मला इथं पाठीमागं भिजवलेलं होतं, मग तिला मी एक धपका घातलेला होता आणि मग तिकडे पलीकडे जाऊन बसले. आणि मी ना अशी छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी घासत असते, मला अजिबात घाण आवडत नाही. मी भाड्याच्या रूममध्ये पण राहत होते तेव्हा एकदम स्वच्छ स्वच्छ राहत होते. आणि इथं तर स्वतःचं घर झालं, त्याला काही एवढं बोलण्याची काही आवश्यकताच नाही. मी तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ पण टाकत असते मी क्लिनिंगचे वगैरे. आणि मग नंतर ना गुगीला ना मी इथंच आंघोळ घातली. मी आणि गुगीनं आंघोळच केली नव्हती, कारण की मी आजकाल काय करत असते ना, सगळं काम केल्यानंतरच आंघोळ करते, कारण की आंघोळ अगोदर करून मग नंतर काम करायचं, मग ते एवढं फ्रेश वाटत नाही. सगळं आंघोळ केल्यानंतर विचित्रच वाटतं. त्याच्यामुळं मी सगळी कामं पटपट पटपट आवरून घेऊन आंघोळ वगैरे करून घेत असते. तसेच गुगीचं बड्डेला घातलेला ड्रेस आणि संक्रांतीला घातलेला ड्रेस मी धुतलेलाच नव्हता. आणि तसेच मी असले ड्रेस ना वॉशिंग मशीनमध्ये टाकत नाही, ते खराब होतात म्हणून तसंच राहिलेलं होतं. मी गुगीचं ड्रेस ना असे हातानं वगैरे धुते, जास्त हेवी स्टोन वगैरे असलेलं असं घागरा शरारा वगैरे ते हातानेच धुते. आणि तसेच सागरचा आमचा वास्तुशांतीचा ड्रेस पण होता, तो पण धुतलेला नव्हता, तसाच घरात ठेवलेला होता. एकतर मी ड्रायक्लिनला तर देते नाही तर घरी तर अशी धुते. वास्तुशांतीचा घातलेला जो ड्रेस होता ना तो तसाच 8-9 महिने झाला घरात पडून राहिलेला होता, तो आता मी धुवायला काढलेला आहे. नंतर सागरनी आमच्या बिल्डिंगमध्ये कार्यक्रम होता, त्यानंतर ते घातलेला पण होता आणि खूप घाण झाला होता, म्हणून म्हटलं गॅलरी धुतली आणि त्यानिमित्तानं म्हटलं मग इथंच धुते. 2-3 कपडे पण आहेत ते नवीच होते, काही एवढे मळलेले नव्हते, साबण लावून त्याला फक्त घासलेलं होतं, स्क्रब पण केलेलं नव्हतं. आणि मग इथं बघा सगळे कपडे मी हाताने धुतले आणि स्पिन वॉशिंग मशीनमध्ये करून इथे सगळी नवीन कपडे वाळू घातले. आणि इथं सगळी माझी गॅलरी एकदम स्वच्छ आणि टकाटक करून झालेली होती. नंतर बारी आली माझ्या सेल्फची, काचेचे स्टँड वगैरे असतात ना ते एक 10 ते 15 दिवस झाले मी त्याच्याकडे लक्षच दिलं नाही. लक्ष नाही दिले ना खूप घाण होते घरामध्ये. आणि इथंच ना तेलाचे बॉटल वगैरे असते ना ते तसंच काचेच्या स्टँडवर सांडतं ना मग खूप घाण दिसतं. इथं बघा आमची मॅडम कशी पावडरनं तिनं तोंड भरवलेलं होतं आणि पावडर सांडत होती. तुम्हाला सांगायचं असेल आमची गुगी ना आम्हाला 15 दिवसाला एक पावडरचा डब्बा लागतो. मॅडम पावडरचा डब्बा खूपच नाश करत बसते, तिला काही समजत पण नाही, समजायला गेलं की जास्तच करत बसते आणि कंगावा करत बसते, रडत बसते. आणि लहान मुलांना काही समजत नाही, त्यांनी जे हट्ट केलेलं आहे त्यांना ते द्यावंच लागतं. आणि मग नंतर आमच्या मॅडमचं काम सुरू होतं तिकडं, तोपर्यंत मी इथं पुसून वगैरे घेत होते सगळं सेल्फ वगैरे. आणि ह्याला ना मी 10 ते 12 दिवसातून एकदा पुसून घेत असते, जास्त वेळ मी ठेवत नसते. पाठीमागचा ब्लॉग पण पडलेला आहे, तुम्ही डीमार्टमधनं सेलच्या काही गोष्टीच्या होत्या ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तिथूनच मी एक असं स्टँड आणलेलं होतं, तो काही सेलमध्ये नव्हता आणि मला खूप आवडला म्हणून आणलं. तिथं 4-5 कुप्प्या आहेत, एकात कंगी वगैरे क्रीम वगैरे काही पण ठेवू शकतो, असं भारी मी ते स्टँड आणलेलं होतं. आणि मग इथं माझं सगळं काम पण करून झालं होतं, सगळं स्टँड पण लावून व्यवस्थित ऑर्गनाईज करून झालेलं होतं. त्याचबरोबर आमची गुगी पण सारखी मध्ये मध्ये करू लागत होती मला. इथं तुम्ही पहा, बघा माझं सगळं लावून पण झालेलं. तर इथे ॲज वेल ॲज माझे सगळे कामे झालेले होते. खूप उशीर झालेला होता. बेडरूम, किचन, हॉल तिन्ही क्लीन एकदम चकचक झालेलं होतं. तर तुम्ही पाहिलंच असेल इथं मायलेकींची आंघोळ झालेली होती, सगळं कामं वगैरे करून आणि खूप फ्रेश वाटत होतं. आणि मी हेअर वॉश पण केलेला होता आज आणि गुगीनं पण हेअर वॉश केलेला होता. आणि इथं पण तुम्ही पहा गुगीचं काम तेच चाललेलं होतं. तिनं पूर्ण डब्बाच नाश करून टाकलेलं होतं, त्यात काहीच ठेवलेलं नव्हतं. आणि मग मी ना गुगीच्या अशा 2 झुट्ट्या वगैरे घालत असते, कारण गुगीची ना जावळ काढल्यानंतर ना केसच वाढायला गेले, तिला एवढं चांगलं दिसत नाही. आता केस वाढले त्याच्यामुळं बऱ्यापैकी ते चांगलं दिसतंय तिला, आणि म्हणून मी अशा 2 झुट्ट्या घालत असते. पहिलं पहिलं पूर्ण असे केस येत नव्हते, तर इकडं इकडं 2 आणि पाठीमागे एक, अशा 3 झुट्ट्या घालत होते, म्हणजे पूर्ण केस त्या रब्बरमध्ये येतील आणि केस पण वाढतील. I think माझा असा उद्देश आहे की केस वाढतील. आणि ना तिचे बऱ्यापैकी केस वाढलेले आहेत ना, मी अशी कंटिन्यू तिचे असे दोन झुट्ट्या वगैरे घालत होते. आणि आमची मॅडम 2 मिनटंसुद्धा ठेवणार नाही बघा. तिनं मी तिकडं किचनमध्ये भांडी लावत होती ना, तिनं ते काढून टाकलेलं होतं. नंतर गुगीचं पूर्ण रेडी करून घेतलं तिला, तिचे केस वगैरे विचारले आणि नंतर मग माझे पूर्ण केस ओले होते, त्याला थोडंसं सुकवलं आणि नंतर क्लेचर लावून मी भांडी लावायला गेले. मला बाकीची सगळी कामं करायची होती. भांडी वगैरे घासलेली होती ना, ते लावायचे होते ट्रॉलीमध्ये वगैरे. आणि तिथं आमची मॅडम बघा आतमध्ये बसलेली होती मोबाईल बघत. तिनं 5 मिनटं बघा माझ्यापाशी आली आणि तिनं सगळं तिचं विंचरलेल्या दोन झुट्ट्या घातलेल्या काढून टाकल्या. आणि इथं मग मी भांडी लावत होते गाईज, कारण की आम्हाला नंतर बाहेर पण जायचं होतं. आमची मॅडमला जसं कळायला लागले तसं रोजच तिला बाहेर घ्यावं लागतं. मम्मा बाय जायचं आहे, बाय जायचं आहे असं करते. नाहीतर 24 तास ती मोबाईलच बघत बसते. ते मुलांसाठी हेल्थसाठी चांगलं पण नाही. तिला खूपच वयामध्ये हे घाण सवय लागलेली आहे. आणि मग नंतर तिचं मन डायवर्ट करण्यासाठी मला थोडंसं बाहेर न्यावं लागतं तिला. एकतर गार्डनमध्ये तर नाहीतर बिल्डिंगच्या खाली तर खेळायला नेते. मला ना भांडी घासताना पटकीनं मी भांडी लावून घेत असते. जेवढं माझं किचन ना पूर्ण मोकळं असेल ना तेवढंच मला भारी वाटतं. आणि थोडं आणि माझ्या किचनवर मी मायक्रोवेव्ह ठेवल्यापासून ना मला खूप ऑड वाटतं. असं वाटतं की उगाच मायक्रोवेव्ह ठेवला, मायक्रोवेव्हनं तेवढी जागा आटवून घेतलेली आहे. आणि असं वाटतं की नकोच काढून टाकावं. कधी कधी वाटतं राहू द्या, काही वस्तू गरम करण्यासाठी लागतं. आणि त्याच्यानंतर मला ओव्हन पण आणायचं, मग त्या जागा खूपच आटेल. उगाच आता वाटायला लागले की अजून ह्या साईडला फ्रीजच्या साईडला किचन वाढवून घ्यायला पाहिजे होतं. येईल माणसाचं मन जिथल्या तिथं थांबत नाही, थोडं कमी पडलं की अजून माणसाला काही ना काही करू वाटतं. आणि मग इथं माझं भांडी लावून झाले होते आणि तुम्ही पाहिलं असेल गुगीनं एक झुट्टी काढून टाकलेली होती. आणि इथं आमच्या गुगीनं काय केलं, मी आदल्या दिवशी देवपूजा वगैरे केलेली होती आणि मी तिकडे जाऊन झोपले तर मॅडमनं पप्पाला टेबलवर खुर्चीवर चढून सगळं तांदूळ वगैरे नाश करून इकडं तिकडं सगळं देव केलेलं होतं. तर देवला असं धुवून वगैरे स्वच्छ करून घेतलं आणि मी खालून येताना पाणी आणले होते. तसेच माझ्यापाशी खायची पानं नव्हती, मग मी अशी कोणत्याही फळाची पानं ठेवत असते आणि ते खूप भारी कलश दिसतो. मग इथं मी कलश पण मांडून घेतला आणि माझ्यापाशी फुलं वगैरे नव्हती, 2-4 फुलं राहिलेली होती आणि खूप दिवस झालं, 5-6 दिवस झालं फुलं आणून ठेवली होती, त्यातली 4-5 उरलेली होती तेच ठेवली. मला इथं जज करू नका की सुकलेली फुलं ठेवली म्हणून. फुलाशिवाय तर देवाला म्हणजे हेच नाही आहे, पण माझ्यापाशी जेवढे होते तेवढे ठेवले. मग नंतर वात वगैरे लावली, खूप मोठी वात झाली त्याला कमी केली. नंतर अगरबत्ती आणि धूप वगैरे लावली. आणि तुम्हाला सांगायचं विसरलं, मी ना डीमार्टमधून येताना ना मंगलदीपची धूप आणलेली होती, पण ॲक्च्युली मला ना ती कशी वापरायची माहीतच नव्हती. पहिल्यांदाच मी अशी मंगलदीपची धूप आणलेली होती. मग ते buy one get one free होतं, मग मी त्यातली एकच आणली. 75 रुपयाला एक पाऊच होता, तो मला 35 रुपयाला बसला ॲक्च्युली. आणि हे 5 होते बरं का. आणि मला समजतच नव्हतं कसं लावायचं. माझ्यापाशी पहिली धूप होती ती वेगळी होती, पण ही धूप वेगळी होती.
आणि मग नंतर मला असं समजलं की एक एक काढून लावायचे होते, पण मला कुठं समजेल ना, मी पाचीच्या पाची लावल्या आणि दारासमोर नेऊन ठेवल्या. नंतर माझ्या लक्षात आलं की त्यातली एक साईडनं काढून लावायची आहे. आणि मग इथं मी देवासमोर दुसरी धूप लावली आणि इथं बघा मी पाचीच्या पाची लावलेल्या आहेत. आणि आता इथे मला समजलं की ह्यातली बाजूला काढून घ्यायची होती आणि मस्त अशी देवपूजा करून घेतलेली होती आणि बाहेर पण धूप ठेवलेली होती. मी ना डीमार्टमधून कधीही आणताना ना किराणा भरताना ना मी प्रत्येक बारी ना दोन दोन मला जे आवडतील ना ती एकदम मी घेत नाही. समजा मला कंटेनर पाहिजे असेल तर मी दोन दोन प्रत्येकी आपण महिन्यात एकदा जातो तर प्रत्येकी सगळ्या दोन दोन वस्तू आणत असते, एकदम लोड नाही घेत. मी अशा ना सगळ्या भरण्या अशाच केलेल्या आहेत. ते सगळ्या माझ्या मोठ्या मोठ्या भरण्या वगैरे दिसतात, छोट्या मोठ्या सगळ्या मी दोन दोन कंटेनर आणूनच साठवून ठेवलेल्या आहेत, एकदम आणत नाही. कपाचं सुद्धा मी तसंच केलेलं आहे. त्या दिवशी डीमार्टमधून येताना दोन काचेचे कंटेनर आणले आणि एक मोठी आणली, तसेच माझ्या 6 झाल्या, अजून एक राहिलेले आहे ते नंतर आणणार. आणि प्रत्येक वेळेसच गेले ना डीमार्टमध्ये मी बऱ्यापैकी खरेदी करायची, आमचं खूप बिल व्हायचं. आणि जाताना किराणा भरायला जायचो, पण शोच्या वस्तू आणि कंटेनर वगैरे काचेच्या वस्तू खूप घेऊन यायची मी. मला काचेचे कंटेनर खूप आवडतात, पण मी ते अवॉइडच करते, कारण की माझी लहान मुलगी आहे, तिला काही समजत नाही, त्याच्यामुळं मी आणत नाही. ज्यावेळेस ती मोठी होईल ना 7-8 वर्षाची, तिला समजेल बाबा आपण हात नाही लावायचा किंवा त्याला हात लावला ते निसटलं वगैरे खाली पडले तर मग तिला लागेल वगैरे. मी जास्त घेत नाही, ते अवॉइड करते. नाहीतर माझ्याकडे खूप काचेच्या वस्तू होत्या पहिल्या शिफ्टिंगमध्ये, पण खूप माझ्या खराब झालेल्या आहेत. ते पॅकर्स आणि मोर्स लावून पण माझ्या पहिल्या वस्तू फुटलेल्या होत्या काचेच्या, त्याच्यामुळं मी पहिलं घेत नव्हते. आता मी स्वतःचं घर झालं ना, त्याच्यामुळं आपण एकाच ठिकाणी स्थायिक राहणार आहे कित्येक, त्याच्यामुळे सगळं थोडं थोडं करून मी घेत आहे. आणि यावेळेस ना मी रिन पावडर वापरत होते, नंतर मी चेंज केलं, म्हटलं टाईड वापरून बघावं. आणि टाईडचं ना थोडीशी पॅकिंग थोडी कमी आहे रिनपेक्षा, आणि माझा तर लगेच संपून गेला. मी ना डीमार्टमधून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी किराणा भरायला स्टार्ट केलेला होता. पहिला हा कंटेनर भरून घेतला, जे आपण क्लिनिंगचं वगैरे सामान असतं, कपडे धुण्याचं वगैरे, बाथरूमचं वगैरे सगळे, तेच पहिलं लावून घेतलं. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी दुसरं सामान लावून घेतलं आणि त्याचा पण व्हिडिओ पडेल तुम्हाला. आणि तुम्हाला सांगायचं विसरलं, मी ना मला ना कोरियन मॅगी ना खूप आवडतात. मी प्रत्येक वेळेस गेले ना 4-4 5-5 घेऊन येते, पण ह्या वेळेस ना मी 2च घेऊन आले. आणि आपल्या मॅगीपेक्षा ना खूप टेस्टी मॅगी, आपली मॅगी एवढी काही भारी लागत नाही, पण कोरियन मॅगी तुम्ही एकदा ट्राय करून खूप भारी लागते गाईज. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, एवढी झणझण असते ना आणि एवढी टेस्टी तर देते ना, आणि खूपच तिखट असते. माझी मुलगी एरवे घरातलं तिखट खात नाही, पण कोरियन मॅगी पहिलीच खायला बसते माहिती आहे का. तिला पण खूपच आवडते कोरियन मॅगी. पाणी प्यायचं का होईना पण ती कोरियन मॅगी खाणार, म्हणजे एवढी टेस्टी लागते. आजकाल ना मी केक शिकत आहे. पहिला मी मैद्याचा बनवला व्हिडिओमध्ये बघून, तो काय एवढा भारी झाला होता ॲक्च्युली तो. मी ड्रायफ्रूटचा बनवलेला होता, खूप छान झाला होता. तो जास्त ओव्हरकुक झाला होता, त्याच्यामुळे त्याचं काप होत नव्हता, असा सुट्टा सुट्टा झाला. नंतर व्हिडिओप्रमाणे मी बघून केलेला होता हा. नंतर रव्याचा केक केला आणि रव्याचा केक ना मध्येच कुक होत नव्हता, बाजूकडनं सगळ्यांना कुक व्हायचा. पण असा तो माझा ह्या वारींचा थोडासा फसला, असा फुगलाच नाही सगळे साहित्य वगैरे टाकून. आणि एक दोनदा वेळेस असा माझा वायपट जाईल, पण 2-3 वेळेस असं शिकलं ना मग मी बरोबर मला जमेल. हे केक काय एवढा वाया गेला नव्हता, साईडनं बऱ्यापैकी फ्लफी होता, पण मध्येच कुक होत नव्हता. असं 2-3 वेळेस वाया जातील, पण नंतर मला परफेक्ट जमेल. ज्यावेळेस परफेक्ट जमेल त्यावेळेस नक्की तुम्हाला शेअर करेन. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच माझ्या व्हिडिओला प्रोत्साहन देत जावा. आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन. तर भेटू आणखी एका व्हिडिओमध्ये. तर बाय गाईज.